फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
आणि आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधीच्या वक्त्यांनी उद्याच्या जिल्हा परिषदला आपण समोर असलेल्या उमेदवारांना वोटिंग का करायचं आहे याच्यावरती भरपूर चर्चा केली, आपले विचार मांडले. मित्र, ज्यांच्या आशीर्वादाने या जिल्ह्याचं, ज्यांचं नेतृत्व या जिल्ह्यावरती आहे, ते आमचे या जिल्ह्याचे आमचे आधारस्तंभ आदरणीय माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, सध्याचे खासदार नारायणरावजी राणेसाहेब, तरुणांचे आयकॉन, आमच्या सर्वांचे लाडके या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश साहेब, यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्याची विकासात्मक घोडदौड ज्या पद्धतीने चाललेली आहे ते आपल्या सर्व लोकांना ज्ञात आहे, माहिती आहे. आपल्या गावच्या सरपंचाने आताच या गावामध्ये कशा पद्धतीने गेल्या 1.5 वर्षामध्ये विकास कशा पद्धतीने चाललाय त्याची या ठिकाणी चर्चा केली. आपल्याला कुठल्या वाडीत कुठल्या वाडीत कुठलं काम चाललंय त्याची आपल्याला परिपूर्ण माहिती दिली. मी सरपंचांना धन्यवाद देईन एवढ्यासाठी की सरपंच, आपण खरंच चांगल्याला चांगलं म्हणता की जे काय आहे, जे पारदर्शक आहे, ते सगळ्या लोकांसमोर आपण ठेवलात, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देईन. बऱ्याच ठिकाणी ज्या गावात ज्यांच्या माध्यमातून कामं होतात त्याची कुठे चर्चा केली जात नाही, परंतु आपण ते लपवून ठेवलं नाही. अशीच व्यक्ती, अशीच लोक गावचा विकास साधतात, अशीच लोक गावच्या विकासासाठी प्रयत्न करतात. तुमचं कौतुक आहे.
आमच्या अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलं. मित्र, ही सगळी मगाशी यादी वाचत असताना माझ्या पोटात थोडासा गोळा येत होता. त्याचं कारण असं होतं, आज या ठिकाणी अध्यक्षांनी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ज्यांचे विचार ऐकण्यासाठी खास आम्ही नासिरभाईंना आणि आमच्या अध्यक्षांना या ठिकाणी बोलवलंय, पण त्यांच्या समोर आमच्या सरपंचाने या गावची विकास कामं किती कोटीची चालली आहेत या ठिकाणी त्यांनी वाचन केल्यामुळे उद्या कदाचित याच्यावरती आमचे अध्यक्ष आमच्याशी चर्चा करणारच. मित्र, जिल्ह्याची तिजोरी आदरणीय आमचे पालकमंत्री राणेसाहेब यांच्या हातात आहे, तसेच तालुक्याची तिजोरी सुद्धा आमचे मंडलचे अध्यक्ष यांच्या हातात आहे. प्रत्येक गावातलं, प्रत्येक वाडीतलं जे काम आहे, कुठलंही काम आमच्या बूथ अध्यक्षांकडनं किंवा आमच्या सरपंचांकडनं जेव्हा मागणी केली जाते तेव्हा ते काम आमच्या मंडलचे अध्यक्ष सुधीरजी नकाशे साहेब यांच्या लेटर पॅडवरनं जातं. त्यामुळे ते कदाचित म्हणत असतील की एवढी मोठी यादी आपल्याकडनं गेली कधी, त्यामुळे त्याच्यावरती ते 100% चर्चा करणार. परंतु साहेब, तुम्हाला माहिती नाही की तुमच्या लेटर पॅडवरती आम्ही कधी सह्या घेतल्या आणि आदरणीय राणे साहेबांकडे आम्ही कधी पोहोचलो तुम्हालाच कळलं नाही. मित्र, हे सगळं कशासाठी आपण करतोय आणि का करतोय आणि कुणासाठी करतोय हा खरा म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे. जे लोक ज्या पक्षावरती, ज्या नेत्यांवरती प्रामाणिकपणाने लक्ष देऊन किंवा प्रामाणिकपणे त्यांच्या बरोबर राहतात, त्या प्रवाहात राहतात, त्या लोकांसाठी आपण काहीतरी करावं, त्या लोकांच्या, त्या वाडीचा, त्या गावचा विकास साधावा, हा त्याच्या मागचा मूळ उद्देश आणि हेतू असतो. अध्यक्ष मगाशी बोलताना बोलले की इथून पुढचा निधी ज्यावेळी आम्ही देणार आहोत त्यावेळी या गावच्या बूथवरती आमच्या जिल्हा परिषदचे सुतार मॅडम आणि सिद्धेश रावरणे पंचायत समितीला यांना किती मतदान आपल्याकडनं झालंय याच्यावरच पुढच्या काळात निधी दिला जाईल याची या ठिकाणी त्यांनी चर्चा केली. खरं आहे, ज्यावेळी राणेसाहेब पालकमंत्री आपले ज्यावेळी आपल्याला निधी देतात त्यावेळी त्या बूथवरती किती मतदान झालं याची आमच्याशी चर्चा करतात. म्हणून इथून पुढचा निधी ज्यावेळी आपल्याला पाहिजे त्यावेळी आपल्याला खऱ्या अर्थाने आपलं बूथ हे या जिल्हा परिषदमध्ये सगळ्यात एक नंबरचं बूथ असायला पाहिजे, ही सगळ्यांची या व्यासपीठावरच्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा आणि मागणी.
मी यापूर्वीच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्यांनी काय केलं आणि काय करायला हवं होतं त्याच्यावर मी वेळ घालवणार आणि चर्चा करणार नाही. चर्चा कुणावरती करायची की ज्यांना विकास कळतो, जे खऱ्या अर्थाने आपल्या लोकांसाठी राबतात, मेहनत घेतात, त्यांच्यावरती चर्चा केली तर बरी. म्हणजे ज्यांना विकासच माहिती नाहीये त्यांच्यावरती चर्चा करण्यामध्ये काय अर्थ नाहीये. आपण काल या 2 दिवसामध्ये त्यांची बाईट बघितली असेल, त्यांचे विचार तुम्ही त्यांचे ऐकले असतील, तुमच्या एक लक्षात आलं असेल की मागच्या 5 वर्षात आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला निवडून गेल्यावरती काय केलं किंवा येणाऱ्या 5 वर्षात तुम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही काय करणार आहोत, याच्यावरती अवाक्षर त्यांनी काढलेलं नाही. त्यांनी फक्त सहानुभूती मिळण्यासाठी आपल्यामध्ये एक माहिती आहे ना, तुझा बैल माझ्या परसवात गेला, मी कंपाऊंड केलं तरी तुझा बैल माझ्या परसवात गेला कसा, अरे त्याने उडी मारली आणि तो गेला. ते आपल्या गावठीमध्ये आपण बोलतो की आपल्या घराकडची भाषा आपली, तसं काहीतरी चर्चा करायची. माझ्या ते इकडचं बॅनर काढलं आणि माझ्या तिकडचं बॅनर काढलं, याच्या वर्षी गेली 5 वर्ष ह्या लोकांनी वाया घालवली. चुकीच्या लोकांना सत्तेवर बसवल्यानंतर कशा पद्धतीने त्या गावचा विकास थांबतो याचं ज्वलंत उदाहरण जर असेल तर मागच्या वेळी आपण दिलेली जिल्हा परिषदच्या मॅडम आणि मागच्या वेळी निवडून दिलेल्या पंचायत समितीचे सन्माननीय ते रावराणे असतील, हे ज्वलंत उदाहरण आहे. मित्र, त्या जिल्हा परिषदच्या मॅडम तुमच्या गावच्या, पंचायत समितीचे सदस्य माझ्या गावचे, यांनी गेल्या 5 वर्षात काय केलंय सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. पण आपण ज्यावेळी ते आपल्याकडे ती लोक येतात त्यावेळी आपण ते विचारायचं आपण धाडस करत नाही. मित्र, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे की मागच्या 5 वर्षात आपण काय केलं नाहीये, पुढच्या 5 वर्षात आपण काय करणार आहे सांगत नाहीये. बरं, त्यातून तुम्हाला आम्ही जर मतदान दिलं तर तुमच्याकडे जिल्ह्याची, तालुक्याची, राज्याची, केंद्राची कुठली केंद्र सत्ता केंद्र आहे की ज्याच्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून द्यायचं आहे. आज तुम्हाला माहिती आहे गल्ली ते दिल्लीपर्यंत पूर्ण सत्ता केंद्र ही भाजपची आहे. त्यामुळे यांच्यासाठी एखाद्या बूथवरती 5-25 मतं वाया घालवण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. आपलं जे मतदान आहे ते विजयी होणाऱ्या उमेदवारांसाठी घालूया आणि आपलं मत सार्थकी लावूया, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगेन. उद्याच्या 7 तारीखला आपण सर्वांनी सकाळी 7 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत मतदान केंद्रावरती जाऊन दोन्ही उमेदवार, एक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांची, मगाशी आपल्या रितेश मिस्त्रीने सांगितल्याप्रमाणे एकाच मशीनवरती पांढऱ्या कलरची जिल्हा परिषदसाठी पांढऱ्या कलरची मतदान पत्रिका आणि त्याच्यावरती असणारं कमळ आणि गुलाबी कलरची, फिका गुलाबी कलरची मतदान पत्रिका आहे, त्याच्यावरती असणारं कमळ, असं एकाच मशीनवरती दोन कमळी चिन्ह आहेत. त्या दोन्ही कमळ या चिन्हावरती आपण आपलं भरभरून मतदान देऊन आपल्या लोकांना आपण विजयाकडे, आपल्या माध्यमातून आपण विजयाकडे पाठवूया आणि आपलं मत सार्थकी लावूया. आपली राहणार असलेली इथून पुढची जी कामं आहेत त्या आपण या उमेदवारांकडनं करून घेऊया. आपल्या गावचा, आपल्या वाडीचा आणि आपला वैयक्तिक जो काय विकास आहे तो आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये साधूया. एवढंच मी या ठिकाणी सांगण्यासाठी, आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आमचे विचार ऐकलेत त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देईन, शुभेच्छा देईन आणि उद्याच्या 7 तारीखला परत एकदा आपल्याला विनंती करतो की दोन मशीनवरती असणारे दोन्ही कमळ, या दोन्ही कमळवरती आपण आपलं बहुमूल्य मतदान देऊन आपण दोन्ही उमेदवारांना आपला आशीर्वाद द्या. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.